जालना बसस्थानक परिसरात ट्रॅव्हल्सचा धुडगूस, तात्काळ ट्रॅव्हल्स बंद नाही केल्या तर मनसे स्टाईल आंदोलन, जिल्हा सचिव विलास तिकांडे यांचा इशारा. जालना शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात रात्रीच्या वेळी अनेक ट्रॅव्हल्स वाहनांचा विना अनुमती वावर वाढला असून यामुळे वाहतूक ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण होती आहे. परिसरामध्ये दररोज छोटे मोठे अपघात घडत असल्याची गंभीर माहिती मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकांडे यांनी दिली आहे. विलास तिकांडे म्हणाले की बसस्थानक परिसर हा शहराच्या मध्यभागी असून इथं दिवस रात्र वर्दळ असते. अशातच ट्रॅव्हल्स चालकांचा बेलगामपणे चालणारा अड्डा कधीही मोठ्या अपघाताला कारणीभूत ठरू शकतो. एखाद्याचा जीव गेला तर जबाबदारी कुणाची? त्यांनी शहर वाहतूक शाखेवर गंभीर आरोप करताना सांगितलंय की वाहतूक शाखेचे काही कर्मचारी चिरीमिरी घेऊन दुर्लक्ष करतायत, त्यामुळंच या ट्रॅव्हल्सचा त्रास दिवसेंदिवस वाढतो आहे. तिकांडे यांनी प्रशासनाला 2 ते 3 दिवसांची अंतिम मुदत देत चेतावणी दिली आहे. बसस्थानक परिसरात ट्रॅव्हल्स हटवण्यासाठी ठोस उपाययोजना करा, अन्यथा शहर वाहतूक शाखेच्या गेटसमोरच मनसे स्टाईल तीव्र आंदोलन छेडलं जाईल. शहरातील वाढत्या ट्रॅफिक समस्येमुळे नागरिक त्रस्त आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात प्रशासन कोणती कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
आज रात्री एक जीव वाचलाय फक्त ट्रॅव्हल्समुळं. ट्रॅव्हल्सची ज्यावेळेस ट्रॅव्हल्स क्रॉस पलटत होती त्या टायमाला रिव्हर्स गिअरमध्ये त्या समोरून एक मोटरसायकल आली. ट्रॅव्हल्सला जागा पलटायला एवढी मोठी जागा लागते, ती बसस्टँडच्या जागेवर अवेलेबल नाही आहे. तर त्या मोटरसायकलवाल्याला कट बसला तिथं रात्री, तो थोडा किरकोळ जखमी झाला. थोड्याहून ती आणि टाळल्या गेली. त्याचा जीव गेला असता तर ट्रॅव्हल्सवाल्यांना काय केलं असतं? याच्यामुळं आमचं ट्रॅफिक पोलीसवाल्याला विनंती आहे, साहेब, तुम्ही या चिरीमिरीसाठी या ट्रॅव्हल्स ज्या संध्याकाळी येऊन देता या ट्रॅव्हल्स बंद झाल्या पाहिजे. आणि आमचं जे ट्रॉफिकचे PI Ingale साहेब यांना विनंती आहे की तात्काळ ह्या 2 ते 3 दिवसात जर ह्या ट्रॅव्हल्स जर बंद झाल्या नाही तर आम्ही SP साहेब असतील, DSP Kulkarni साहेब असतील, यांना आमचे हात जोडून विनंती साहेब की ह्या फक्त काही कलेक्शन आणि काही चिरीमिरीसाठी ह्या ट्रॅव्हल्स फक्त जालना शहरात तिथं येऊन दिल्या जात्या साहेब. पण संध्याकाळच्या टायमाला तुम्ही बघा तिथं की काय घटना होऊ शकते तिथं. आणि ट्रॅव्हल्स कमीत कमी 10 ट्रॅव्हल्स, 8 ट्रॅव्हल्स तिथे येतात. ट्रॉफिकचा तर एवढा बट्ट्याबोळ होतो तिथं की त्याचा कोणी विचार करू शकत नाही. बघा ना, एखादा जर मोटरसायकल रात्री जर जीव गेला असता तर कोणी काय केलं असतं? म्हणून आमची एक पोलीस ट्रॉफिकवाल्यांना विनंती आहे, ह्या ट्रॅव्हल्स बंद करा. फक्त तुम्ही काही कलेक्शन जमा करण्यासाठी जर असा जर भाग करीत असताल तर महाराष्ट्र निर्माण सेना येत्या 3-4 दिवसात जर या गोष्टीला आळा बसला नाही, ट्रॅफिक पोलीस समोर गेटवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करणार. आमची ही विनंती आहे तुम्हाला, एखादा जीव गेल्यावरचा वाट बघू नका, याच्या तात्काळ ही बंद करा ट्रॅव्हल्स संध्याकाळच्याला. याच्यामध्ये तुम्हाला आणखीनही सांगतो साहेब, रात्री जीव वाचला, दुसरा जीव जाण्याची वाट बघू नका. फक्त तुमचा कलेक्शन आणि काही नोट्यासाठी चिरमिरीसाठी जीव एखाद्याचा खूप.